राष्ट्रहिताचा बुलंद आवाज, राष्ट्रप्रथम न्यूज.
ओम ॲग्रो सर्व्हिसमध्ये 25 पावर टिलरचे वितरण आज करण्यात आले. सध्या महाराष्ट्र शासनाने शेतकऱ्यांच्यासाठी विविध योजना राबवल्या जात आहेत. शासनामार्फत राज्य कृषी यांत्रिकीकरण योजना या योजनेअंतर्गत पॉवर टिलर 7 HP वरील पॉवर टिलर खरेदीसाठी शेतकऱ्यांना आवाहन केले आहे. कृषी विभागाने सन 2025-26 करिता ऑनलाईन प्रक्रियेतून राज्य कृषी यांत्रिकीकरण योजना सुरू केली आहे. पूर्वी शेतामध्ये बैलजोडीने मशागत केली जात होती. आता शेतकरी जलद गतीने काम होण्यासाठी भरपूर प्रमाणात पॉवर टिलरचा वापर करत आहेत. त्यामुळे पॉवर टिलरची जास्त मागणी शेतकरी करत आहेत. त्यामुळे शेतातील काम जलद गतीने होत असल्याने शेतकरी वर्ग 7 HPच्या वरील पॉवर टिलर जास्त प्रमाणात वापरत आहेत. यातच महाराष्ट्रात VST power tiller जास्त प्रमाणात शेतकरी घेत आहेत. आज कोल्हापूर येथे ओम ॲग्रो सर्व्हिस VST अधिकृत विक्रेते प्रोप्रायटर प्रदीप चौगले यांनी शेतकऱ्यांच्यासाठी मिसळ पे चर्चासाठी आमंत्रित केले होते. दिवाळी व दसरा या दिवशी शेतकऱ्यांनी जवळपास VSTचे 150 पॉवर टिलर घेतले. 25 VST power टिलरचे जे वितरण आज VSTचे state head Praful Gaware, head zonal Rahul Chandel, उपविभागीय कृषी अधिकारी भिंगार दिवे साहेब, करवीर तालुका कृषी अधिकारी युवराज पाटील साहेब, GDA Mastule साहेब तसेच VSTचे अधिकृत विक्रेते प्रदीप चौगले यांच्या उपस्थितीत शेतकऱ्यांना 25 पॉवर टिलर वितरित करण्यात आले. तसेच शेतकऱ्यांच्यासाठी 8 HP power tiller demo शेतकऱ्यांना शेतात दाखवण्यात आला. त्यावेळी अनेक शेतकऱ्यांनी VST power टिलरविषयी येणाऱ्या शंका VSTचे स्टेट हेड प्रफुल्ल गवारे यांना सांगितल्या. त्यावर साहेबांनी योग्य असे शेतकऱ्यांचे शंकेचे निरसन केले. याबद्दल शेतकऱ्यांनी समाधान व्यक्त केले. भविष्यात असणाऱ्या सरकारी योजनेचा फायदा शेतकऱ्यांनी जास्तीत जास्त घ्यावा असे आवाहन VSTचे स्टेट हेड प्रफुल्ल गवारे यांनी केले. या कार्यक्रमासाठी ओम ॲग्रो सर्व्हिस प्रोप्रायटर प्रदीप चौगले, राज चौगले, PD Chougale, Aboli Karekar, Shruti Patil, Reva Salunke, Mahesh Chougale, Abhijit Lathawade इत्यादी प्रमुख मान्यवर उपस्थित होते.
नमस्कार, मी प्रफुल्ल गावारे, VST कंपनीचा प्रतिनिधी. आज कोल्हापूर कळंबा येथे डीलरशिपला आपण या ठिकाणी सर्व शेतकऱ्यांचा मेळावा घेतलेला आहे. त्या ठिकाणी सरकारच्या ज्या योजना आहेत, यांत्रिकीकरण योजना असेल किंवा विविध ज्या योजना असेल, त्याच्या अंतर्गत आपण सर्व शेतकऱ्यांना डिलिव्हरी देण्यात येत आहे. सर्व शेतकरी बांधवांना माझी विनंती आहे की सरकारच्या ज्या योजना आहेत त्याच्या सर्व शेतकऱ्यांनी लाभ घ्यावा. VST कंपनीकडनं मागील 50 वर्षापासून आपण शेतकऱ्यांच्या सेवेसाठी विविध प्रकारचे मॉडेल्स आपण उपलब्ध करून दिलेले आहेत. पॉवर टिलर असेल, विडर असेल, रिपर असेल, ब्रश कटर असेल, यामध्ये विविध मॉडेल शेतकऱ्यांसाठी उपलब्ध आहेत. त्या सर्व मॉडेलचा शेतकऱ्यांनी लाभ घ्यावा. सर्व मॉडेल्स शेतकऱ्यांसाठी योजनेअंतर्गत उपलब्ध आहेत. त्याच्यावरती सबसिडी उपलब्ध करून दिलेली आहे सरकारने. कंपनीकडनं विविध योजना ओम ॲग्रो सर्व्हिसेस यांच्याकडनं कळंब येथे चालू आहेत. ज्या शेतकरी बांधवांना आर्थिक अडचण आहे त्यासाठी सुद्धा आपण लोनची सुविधा उपलब्ध करून दिलेली आहे. बजाज फायनान्स असेल, चोला फायनान्स असेल, RBL bank असेल, यांच्या अंतर्गत आपण लोन सुविधा उपलब्ध करून दिलेली आहे. त्याचा सर्व विनंती आहे की त्याचा सर्व शेतकरी बांधवांनी फायदा करून घ्यावा <clears throat> आणि अवश्य एकदा ओम ॲग्रो सर्व्हिसेस कळंब येथे व्हिजिट करावी आणि सर्व मशीनची माहिती घ्यावी. धन्यवाद.
केंद्र आणि राज्य शासनामार्फत शेतकऱ्यांसाठी शेतीमध्ये फार्म मशिनरीचा वापर करण्याच्या दृष्टिकोनातून मोठ्या प्रमाणात ही यांत्रिकीकरणाची योजना राबवण्यात येत आहे. कोल्हापूर विभागाचा विचार केला तर कोल्हापूर, सांगली, सातारा या तीन जिल्ह्यामध्ये जवळजवळ 2,32,000 शेतकऱ्यांचं लकी ड्रॉ झालेला आहे. 2,18,000 शेतकरी प्रोसेसमध्ये आहेत. 52,000 शेतकऱ्यांनी डॉक्युमेंट अपलोड केलेलं आहे. 47,000 शेतकऱ्यांना पूर्वसंमती दिली गेलेली आहे आणि त्यापैकी 11,470 शेतकऱ्यांनी खरेदी करून बिलं अपलोड केलेली आहेत आणि 28 म्हणजे काल अखेर जवळजवळ 4780 शेतकऱ्यांचं मोका तपासणी करून पेमेंट प्रोसेसला पुढे गेलेलं आहे. तर मी शेतकऱ्यांना आणि कृषी विभागातील अधिकारी कर्मचाऱ्यांना मी आवाहन करतो, या योजनेला मुबलक निधी उपलब्ध असल्यामुळं जी प्रोसेस करायची आहे शेतकऱ्यांना अनुदान वितरणाची, त्यासाठी जवळजवळ 11,500 जे बिल अपलोड झालेले आहेत त्याची मोका तपासणी पुढील 15 दिवसामध्ये पूर्ण करून त्या सगळ्यांना अनुदान देता येईल आणि 47,000 लोकांनी जे पूर्वसंमती दिलेलं आहे त्या लोकांनी खरेदी करून पुढं आणलं तर मोठ्या प्रमाणात आपल्याला अनुदान देता येऊ शकेल. आणि या माध्यमातून राज्य आणि केंद्र शासनाने दोन्हीही शासनाकडून शेतकऱ्यांना एक चांगल्या प्रकारची संधी उपलब्ध करून देण्यात आलेली आहे, याचं लाभ निश्चित घ्यावा. आज आपण या VFTच्या प्रदीप चौगुले यांच्या या ह्याच्यामध्ये कार्यक्षेत्रामध्ये कंपनीचे राज्यस्तरीय, जिल्हास्तरीय आणि विभागस्तरीय प्रतिनिधींच्या उपस्थितीमध्ये VFT कंपनीचे आपल्या भात शेती आणि ऊस शेतीला उपयुक्त असे जे पॉवर टिलर जे आहेत त्याचं वितरण शेतकऱ्यांना करण्यात आलं आणि त्यांनासुद्धा मी आवाहन केलं की आज हे वितरित झालेले पॉवर टिलर्स नेऊन त्यांनी पुढच्या 2 ते 3 दिवसामध्ये मोका तपासणी करून घेतली तर एक आठवड्याच्या आत त्यांच्या खात्यावर अनुदान जमा होईल आणि निश्चित विन विन सिच्युएशनमध्ये आपण सगळे राहू. धन्यवाद.